नमस्कार मित्रांनो, देवपूजा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या पाच गोष्टी माहीत असायलाच हव्यात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, दिव्याने दिवा लावल्याने माणूस गरीब आणि दरिद्र बनतो. नंबर दोन, देव देवतांना टिळक नेहमी. धार्मिक ग्रंथामध्ये उपासनेशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवल्या नाही तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. याने तुमची पूजा वैध मानली जात नाही. त्यामुळे देवी देवतांची पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आपण काही चुका केल्यास ते अशुभ मानले जाते. शुभ परिणाम मिळण्याऐवजी तुम्हाला देवी देवतांच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. ते ठेवणे आवश्यक आहे. पण त्याआधी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर या चॅनलवर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहा. पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात ते जाणून घेऊया. नंबर एक, श्री गणेशाचे नेहमी स्मरण करा. आराधनेने पूजेला सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची डाळ अर्पण करणे टाळावे. श्री गणेशाला तुळशीची माळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची माळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. शिवशंभूला कधीही केतकीची फुले अर्पण करू नयेत. नंबर दोन, काही लोक अगरबत्ती जाळतात, तो बांबू पासून बनवली जाते. अगरबत्ती जाळल्याने पितृदोष निर्माण होतो. शास्त्रात पूजेच्या विधीत कुठेही अगरबत्तीचा उल्लेख नाही. अगरबत्ती अविका केमिकल पासून बनवली जाते. अशी अगरबत्ती देवांना कशी आवडेल? देवांना विशिष्ट प्रकारचे अत्तर आवडते, म्हणून अगरबत्ती वापरू नका. नंबर तीन, देवी देवतांना नेहमी टिळक हे अनामिका बोटाने लावले पाहिजे. जर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावला असेल तर तो डाव्या बाजूला ठेवावा आणि उजव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवावा. पूजेनंतर देवाला अन्न अर्पण करावे. कोणत्याही वेळी देव आणि देवतांना शिळी फुले व पाने अर्पण करू नयेत. नंबर चार, पूजेत पवित्रतेकडे विशेष लक्ष द्यावे. कोणतेही ना उमललेले फूल किंवा पान तोडले असल्यास देवाला अर्पण केल्यास ते पूजेत वैध मानले जात नाही. तुळस अस्वच्छ हाताने किंवा हात न धुता कधीही तोडू नये तोडू नये हे आवश्यक आहे. तुमच्या देवघरावर अवजाड वस्तू किंवा रद्दी ठेवू नये.
नंबर पाच, हिंदू सनातन धर्मात पंचदेवांना मानतात, त्यांची रोज पूजा केली पाहिजे. पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे तरच तुम्हाला उपासनेचे पूर्ण फळ मिळते. सूर्यदेव, श्री गणेश, मा दुर्गा, भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना पंचदेव म्हटले आहे. रोज पंचदेवांची पूजा केल्याने घरात शांतता आणि समृद्धी कायम राहते. नंबर सहा, दिव्याने दिवा लावल्याने माणूस गरीब आणि आजारी होतो. दिवा दक्षिण दिशेला ठेवू नये. देवाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दिवे ठेवा. दिव्यावर अगरबत्ती जाळणे हे देखील गरिबीचे कारण आहे. नंबर सात, पूजा करताना गुरुदेव ज्येष्ठ एखादी व्यक्ती किंवा पूज्य व्यक्ती आली तर उठून त्याला नमस्कार करावा आणि त्याच्या परवानगीने उरलेले काम पूर्ण करावे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एक एका नवीन व्हिडिओमध्ये.